लताजी, मी काय बोलतो, तुम्ही मला जी मगाशी स्टोरी सांगितली मला ती मी आता साहेबांशी बोललो ना, तर मला ती समजली नाही स्टोरी.
हा. हा.
म्हणजे ऐका ना, तू काही मीटर मला स्टोरी सांग, नेमकं काय झालं तुमच्यासोबत.
हा. म्हणजे आमचं काय ते मीटर पहिले तर सासऱ्याच्या नावाची होती.
हा, पहिलं मीटर सासू सासऱ्यांच्या नावाचं होतं.
हा.
हा.
तर माझं नवराच्या नावाने मला करायचे होते. मग माझा सासरा आला, नवरा गेला, तिथे साईन वगैरे आम्ही सगळं दिले.
हम्म.
हा, आणि ते बोलले हे जुनी नाही ट्रान्सफर होणार तुम्हाला, नवीन घ्या, नवीन कलेक्शन घ्या.
हा, नवीन कनेक्शन घ्या.
हा.
हम्म.
तर त्यांना त्याच एवढे पैसे लागणार. मग मी बोलली ठीक आहे, मग मला एवढे पैसे लागते तर मग द्या मला लावून तुम्ही.
बरं. हा.
तर त्यांनी घेतले पैसे. मग मला पावती द्या बोलली, तर पावती नाही भेटणार बोलले, तुम्हाला मोबाईलवर आम्ही हे पाठवतो.
नवीन मीटर बसवून देतो, तर त्याचे किती पैसे सांगितले तुम्हाला?
हा. 3100 रुपये घेतले त्यांनी.
अच्छा, आणि किती घेतात तसं नवीन मीटर लावायचे तसे?
आता आम्हाला पाठवले फक्त मेसेज त्यांनी 1620 रुपये म्हणून.
बरं, हा.
हा.
बरं, म्हणजे तुम्ही 3000 रुपये दिले?
हा, 3100 रुपये दिले मी.
कसे दिले 3000 रुपये?
ते मीटरचं, नवीन मीटर तुम्हाला बसून देते कलेक्शन म्हणून.
नाही, पण कोणाकडे दिले, म्हणजे ऑफिसला जाऊन भरले की?
हो, नाही नाही, ऑफिसला जाऊन भरले. ऑफिसला म्हणजे तो सागर म्हात्रे, सागर म्हात्रे ते ह्याच्यावर बसतो ना, लाईट बिल भरतोय ना आपण, तो पैसे घेतोय.
अच्छा, मग त्यांनी काय केलं?
त्यांनी बोलले तेच सगळं काम करून मग आम्हाला मेसेज पाठवले, तुम्हाला मीटर बसून जाईन तुमची.
नाही, मग 3000 रुपये सागरकडे दिले का तुम्ही?
हा हा, सागरकडे.
मग 3000 रुपये जर त्या सागर म्हात्रेला दिले तर मग त्यांनी तुम्हाला पावती कितीची दिली?
हा. पावती 1600 रुपयाचं, पावती हातात आम्हाला दिले नाही, मोबाईल मध्ये पाठवले की 1620 रुपये फक्त.
अच्छा, आणि मग बाकीचे पैसे?
त्यांनीच घेतले.
अरे बापरे, आणि ते वरचे 100 रुपये?
ते सगळं मिळून त्यांनी आम्हाला फक्त 1600 दाखवले मोबाईल मध्ये, असं ऑनलाईन.
अच्छा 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 अच्छा, मग तुम्ही त्याची कंप्लेंट बिम्प्लेंट काही केली नाही का तिथल्या साहेबांना?
नाही, कोणाला करायचं आम्हाला माहितीच नाही, म्हणून तर तुम्हाला फोन केला मी.
त्याला आपण सोडायचं नाही.
हा हा.
ते पैसे तर त्याच्याकडून तुम्हाला रिटर्न घेऊनच देईल, पण मीटर उद्याच्या उद्या सकाळी लागलंच पाहिजे.
हम्म.
आणि असे जे महावितरण मधले लोक आहेत जे लोकांकडून वसुली करतात त्यांना तुमच्यामुळे आता चाप बसेल.
हा हा हा.